अखेरीस मराठा आरक्षणाची जी मागणी होती ती पूर्ण झाली असं म्हणत जरांगे पाटील यांनी ते आंदोलन मागे घेतलं, ते स्थगित केलं, ते संपवलं आणि जाहीर केलं की आम्ही जिंकलो म्हणून. आज आपण ह्याच्यावर चर्चा करणार आहोत. खरोखरच ते जिंकलेत का? खरोखरच मराठ्यांना आरक्षण मिळालं का? हे आज आपण पाहणार आहोत. त्याच्यावर आपण आज चर्चा करणार आहोत. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, मराठा आरक्षण, मराठा आरक्षण अशी बोंब गेली कित्येक वर्षे चालू आहे, कित्येक वर्ष चालू आहे. 2014मध्ये तर त्याच्या सीमा ओलांडल्या गेल्या, भव्य मोर्चे निघालेत. त्यावेळी सरकार कोणाचं होतं तर देवेंद्र फडणवीस. मित्रांनो बघा, इथे राजकारण काय आहे, इथे पहिलं राजकारण समजून घ्या, मग तुमच्या लक्षात येईल मराठा आरक्षण ही नक्की काय गोष्ट आहे. त्यावेळी सरकार कोणाचं होतं तर देवेंद्र फडणवीस. आणि देवेंद्र फडणवीस हे जन्माने कोण आहेत? ब्राह्मण. म्हणजे देवेंद्र फडणवीस यांना रोखण्यासाठी हे मोर्चे आयोजित केले होते. हे मोर्चे आयोजित केले होते. कोणते मोर्चे? तर मराठा आरक्षण. मित्रांनो, हे सर्व करून काय साध्य झालं, काय साध्य केलं आणि कोणी केलं? मराठा. आता बघा, परत 2.5 वर्षानंतर परत देवेंद्र फडणवीस यांचंच सरकार आहे. भले ते मुख्यमंत्री नाही आहेत, 2014 नंतर ते मुख्यमंत्री होते, पण आता ते मुख्यमंत्री नाहीत, ते उपमुख्यमंत्री आहेत आणि एकनाथ शिंदे मुख्यमंत्री आहेत. एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांना रोखण्यासाठी आता परत तोच विषय उकरून काढला गेला. तर काय? मराठा आरक्षण. आणि हा मराठा आरक्षण हा जो प्रश्न आहे, हे जे आंदोलन आहे, हा जो विषय आहे, हा पुढे चालवणारा व्यक्ती कोण? तर जरांगे पाटील.
मित्रांनो, जरांगे पाटील यांचा जर इतिहास बघितला तुम्ही तर ते कोण आहेत? काँग्रेसी. मूळतः ते काँग्रेसी आहेत आणि एक सामान्य व्यक्ती, सर्वसामान्य व्यक्ती, आणि अशा सर्वसामान्य व्यक्तीच्या मागे एवढा संख्याबळ निर्माण होईल का, होऊ शकतो का? आणि इतक्या कमी वेळामध्ये होऊ शकतो, पण इतक्या कमी वेळामध्ये होऊ शकत नाही, इतक्या कमी वेळामध्ये होऊ शकत नाही. वर्षभरामध्ये त्यांना किती महत्त्व मिळालं, तर किती महान झालेत. कोण? जरांगे पाटील. त्यांची जी भाषा तुम्ही ऐकली असेल पूर्वीची, ती भाषा पण कशी होती त्यांची? उद्धट, अमर्याद, उद्धट आणि अमर्याद होती. आणि उद्धट आणि अमर्याद का बोलत होते? तर त्यांच्या मागे एक शक्ती काम करत होती. जसं एकनाथ शिंदेनी म्हणाले की आमच्या मागे एक शक्ती आहे, जागतिक शक्ती आहे, एक मोठी शक्ती आहे. एकनाथ शिंदेनी तर मान्यच केलं होतं. म्हणजे त्यांच्या मागे BJP होती, भारतीय जनता पार्टी होती, त्यांची ताकद होती, त्यांची ताकद होती. मित्रांनो, अशीच ताकद ह्या जरांगे पाटील यांच्या मागे होती. ती कोणती ताकद होती? तर शरद पवार. रातोरात रातोरात जरांगे पाटील शिखरावर पोचलेत. शक्य आहे का? आपण साधा एक डोंगर चढायला सुरुवात केली तर त्याच्यासाठी आपल्याला वेळ द्यावा लागतो, मेहनत घ्यावी लागते, परिश्रम करावा लागतो. तर हे तर शिखर आहे, हा तर पर्वत आहे आणि तो पर्वत गाठायचा होता. आणि जरांगे पाटील पर्वताच्या शिखरावर पोचले. कसे? तर लिफ्टच्या साहाय्याने. ते पायऱ्यांनी वर नाही गेलेत, तर त्यांना लिफ्ट मिळाली. कोणाची लिफ्ट मिळाली? कोणी लिफ्ट केलं त्यांना? कोणी उचललं? तर शरद पवार यांनी. त्यांच्याबरोबर उबाठा होतेच, त्यांच्याबरोबर काँग्रेसही होतं, म्हणजे महाआघाडीने त्यांना लिफ्ट केलं, उचललं आणि वर नेऊन बसवलं. मित्रांनो, मी असं का म्हणतोय तुमच्या लक्षात येईल. जर तुम्ही 2014चं प्रकरण बघितलं तर 2014मध्ये सुद्धा विराट हे निघालेत, मेळावे निघालेत, विराट विराट संख्येमध्ये लोक त्याच्यात उपस्थित होते, विराट संख्येमध्ये. आणि असे लोक त्या आंदोलनामध्ये सामील होऊन विराट मोर्चे त्यांनी काढले, विराट मोर्चे काढले.
काळ कोणता होता तर देवेंद्र फडणवीस यांचं सरकार, भारतीय जनता पार्टी यांचं सरकार. त्यावेळीसुद्धा भारतीय जनता पार्टीने त्यांच्यासाठी प्रयत्न केलेत. भारतीय जनता पार्टीने म्हणजे कोणी, देवेंद्र फडणवीस यांनी, आणि त्यांनी ते जे आरक्षण आहे ते टिकवूनसुद्धा ठेवलं. कदाचित देवेंद्र फडणवीस यांचं सरकार जर पुढे रिपीट झालं असतं त्यानंतर 2014 नंतर म्हणजे 2019मध्ये, तर त्याला न्याय मिळाला असता, तर त्या गोष्टीला न्याय मिळाला असता. हे परत 2.5 वर्ष वाट बघावी लागली नसती. 2.5 वर्ष जे उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते आणि त्यांचे सर्वेसर्वा ह्या आघाडीचे कोण होते सर्वेसर्वा, तर शरद पवार, शरदचंद्रजी पवार. मित्रांनो, शरदचंद्रजी पवार हे स्वतःला मराठ्यांचे काय म्हणवतात, नेते म्हणवतात. ते मराठा आहेत की नाही याच्यावरही प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. निवडणूक आयोगामध्ये ते OBC म्हणून लिहितात. निवडणूक आयोगामध्ये ज्यावेळी ते आपली अर्ज भरतायत, दाखल करतायत, त्याच्यात ते काय नोंद करतायत, OBC, other backward, इतर मागासवर्गीय. मग ते मराठा कसे झाले? असो, आपण मराठ्यांचे नेते समजू. मग ते मराठाचे नेते असूनसुद्धा त्यांनी मराठ्यांसाठी काय केलं? मुख्यमंत्री होते ते, केंद्रामध्ये कृषी मंत्री होते, संरक्षण मंत्री होते, विविध पदंसुद्धा त्यांनी केंद्रामध्ये भूषवली. मुख्यमंत्री ते 3 वेळा झालेत. असं असताना त्यांनी मराठ्यांसाठी काय केलं? काही नाही केलं. फक्त आगी लावण्याचा प्रयत्न केला, फक्त जातीमध्ये वादविवाद, वादंग निर्माण करण्याचा प्रयत्न केला. हेच तुम्हाला दिसून येईल. हाच त्यांचा इतिहास आहे आणि हेच वास्तव आहे. वास्तवावर बोलू काहीतरी. मी तुमच्यासमोर वास्तव ठेवतोय. उघडा डोळे, नीट बघा, नीट ऐका आणि समजून घ्या कोण कशा प्रकारचं राजकारण करतोय, कोण सकारात्मक राजकारण करतोय आणि कोण नकारात्मक राजकारण करतोय. राजकारणाला दोन भाग आहेत मित्रांनो. पहिली एक गोष्ट लक्षात घेऊ आपण, समाजकारण म्हणजे बाळासाहेब ठाकरे म्हणाले की 80% समाजकारण आणि 20% राजकारण. मुळीच नाही मित्रांनो, राजकारण हे 100%च होते. कुठलीही गोष्ट करावी ती 100%च करावी आणि ती 100% केली तरच त्यातून काहीतरी चांगलं निर्माण होते, काहीतरी निर्माण होते, चांगलं किंवा वाईट. चांगलंच होत नाही, वाईटसुद्धा निर्माण होते. मग ते वाईट कधी होते तर नकारात्मक राजकारण केलं की.
सकारात्मक राजकारण जर 100% तुम्ही कराल, सकारात्मक पॉझिटिव्ह, तर त्याच्यातून चांगल्याच गोष्टी निर्माण होणार, उत्कर्षच होणार, समाजाचं भलंच होणार.
मराठा समाजावतीने एल्गार करण्यात आलेला आहे. आपण बघू शकतो की अंबड जालना जिल्ह्यातील अंबड तालुक्यातील पैठण फाट्यावर हे मराठा जनाक्रोश आंदोलन सुरू आहे.
म्हणून करायचं तर 100%, अन्यथा नाही.
मराठा समाजाला आरक्षण मिळावं आणि कायमचं मिळावं ही मागणी घेऊन हे आंदोलन होत आहे.
मग शरद पवारांनी कसलं राजकारण केलं? तर नकारात्मक, निगेटिव्ह,
आपण बघितलं की कित्येक वेळेस मराठा समाजाने अनेक ठिकाणी मोर्चे काढले, आंदोलने केली, पण आरक्षण कुठे मिळत नसल्यामुळे अखेर आज जे अंबड तालुक्यातील पैठण फाटा या ठिकाणी मराठा समाजाच्या वतीने जन आक्रोश आंदोलन करण्यात येत आहे.
फक्त आपली पोळी भाजण्यासाठी. त्यांना मराठाचा काही सोयरसुतक नव्हतं, मराठ्यांबद्दल काही त्यांना सोयरसुतक नव्हतं. त्यांना फक्त काय हवं होतं तर मराठ्यांची मतं हवी होती.
या ठिकाणी बघू शकता तरुण असतील, तरुणी असतील, वृद्ध असतील, महिला असतील, जवळपास 123 गावामधील नागरिक या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत.
त्यांना मुसलमानांशी काही सोयरसुतक नाही आहे, त्यांना OBCंशी पण काही सोयरसुतक नाही आहे, त्यांना BC, ST, ST, SC हे काय आहेत, कोणाशी काही सोयरसुतक नाही आहे.
आपल्यासोबत बोलण्यासाठी या आंदोलनाचे जे आयोजक आहेत Manoj जरांगे पाटील त्यांच्याशी बोलूया. दादा, मला सांगा, तुम्ही आंदोलन करताय, तुम्ही अनेक वेळेस आंदोलन केले, आता पुन्हा एकदा आंदोलन करताय, काय मागणी असणार तुमची?
त्यांना फक्त आपल्या परिवाराशी, आपल्या कुटुंबाशी
सरकारच्या शब्दावरती 3 महिने आम्ही सरकारला वेळ दिला होता.
आणि आपल्या राजनैतिक
3 महिने आम्ही त्यांना वेळ दिला होता की समिती मराठवाड्यातल्या आरक्षणासाठी थांबवली होती, त्यामुळं त्यांना समितीला आम्ही 3 महिन्याचा वेळ दिला होता.
आयुष्याशी लेणे देणं आहे, बाकी काही लेणं देणं त्यांना नाही आहे. आणि तेच राजकारण त्यांनी केलं ते म्हणजे नकारात्मक. त्यांनी फक्त दोन जातीमध्ये वादंग निर्माण करत आपल्या पोळ्या भाजल्या, दोन जातीमध्ये वितुष्ट आणून आपल्या पोळ्या भाजल्या, आपलं साध्य केलं, आपला मतलब साध्य केला. मित्रांनो, हे लक्षात येते का तुम्हाला? मी येतोय, जरांगे पाटीलवर सुद्धा येणार आहे. हे मराठा आरक्षण मिळालं का याच्यावर आपण चर्चा करणार आहोत, पण त्या अगोदर आपल्याला ही पार्श्वभूमी लक्षात घेणं गरजेचं आहे. पार्श्वभूमी, ज्या व्यक्तीने आपल्या गुरुच्या म्हणजे राजकीय गुरु वसंतदादा पाटील यांच्या पाठीत खंजीर खुपसला, त्यानंतर बऱ्याच जणांच्या पाठीत त्यांनी खंजीर खुपसला, बऱ्याच पक्षांना, बऱ्याच संघटनांना त्यांनी नेस्तनाबूत केलं. असंच काय करून, चुकीचं मार्गदर्शन करून. आणि तीच गोष्ट नेमकी त्यांनी उद्धव ठाकरे यांच्यासोबत केली, कारण ते जाणून होते, समजून होते कुठला मासा आपल्या गळाला लागणार आहे, कुठला मासा गळाला लागणार आहे, कोण स्वार्थी आहे, कोण मतलबी आहे. त्यांच्यासोबत जे गेलेत ना मित्रांनो, ते मतलबी होते, ते स्वार्थी होते. बघा, डुकरांचा जर एखादा हे असेल, गट असेल, एक समूह असेल, त्याच्यात डुक्करच सामील होईल, त्याच्यात गाई गुरं नाही सामील होणार. आणि गाई गुरांच्या समूहामध्ये कोण बैल नाही, सॉरी घोडा नाही सामील होणार, तर घोडाच्या समूहामध्ये फक्त घोडाच सामील होईल. मित्रांनो, इथे लक्षात आलं का, कोण कोणाच्या समूहामध्ये सामील होऊ शकतो. जया मनी जैसा भाव तया तैसा अनुभव, जसं पेरणार तसंच उगवणार.
मित्रांनो, जसा आपला गुणधर्म असतो त्या गुणधर्माप्रमाणे इतर गुणधर्म तुम्हाला जोडले जात असतात आणि अशाच गुणधर्माची व्यक्ती म्हणजे उद्धव ठाकरे, स्वार्थी, मतलबी, अहंकारी, ती शरद पवारांना जाऊन भेटली, त्यांच्याशी त्यांनी हात मिळवणी केली आणि वडिलांनी निर्माण केलेली जी संघटना आहे, रक्त आटून रक्त गाळून, रक्त आटून आणि रक्त गाळून ती नेस्तनाबूत केली, ती बेचिराग केली. ते दोष कोणाला देत आहेत? एकनाथ शिंदे यांना, त्यांच्यासोबत गेलेल्या आमदारांना आणि खासदारांना. मित्रांनो, हे लक्षात घ्या पहिली गोष्ट, जर एकनाथ शिंदे यांनी हा निर्णय घेतला नसता तर उद्धव ठाकरे यांच्यासोबत एकनाथ शिंदेही रसातळाला गेले असते, त्यांच्यासोबत असलेले सर्व आमदार खासदार रसातळाला गेले असते. कारण शरद पवार ह्या व्यक्तीने कोणाचंही भलं केलं नाही, ना त्यांनी स्वतःचं भलं केलं. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, माणूस कधीच कोणाचा भलं करू शकतो ज्यावेळी तो स्वतःचा भलं करतो त्यावेळी. कारण ज्यावेळी त्याचा स्वतःवरती प्रेम असतो, स्वतःवरती विश्वास असतो, स्वतःवरती विश्वास असतो त्यावेळी तो दुसऱ्याचा विश्वासघात करत नाही. आणि तीच नेमकी गोष्ट, ह्या व्यक्तीचा स्वतःवरच विश्वास नाही आहे, म्हणून त्यांनी प्रत्येक वेळी विश्वासघात करून राज्य स्थापन केलं. आणि त्यांना स्वतःवर विश्वास नाही आहे की आपण एकछत्री आपण राज्य स्थापन करू शकतो, आपण फक्त राष्ट्रवादी म्हणून किंवा पुलोद म्हणून आपण राज्य स्थापन करू शकतो, आपल्या जोरावरती, आपल्या बळावरती, आपल्या ताकदीवरती. याचा विश्वास त्यांचा स्वतःवरतीच नाही आहे, कारण ते स्वतःशीच काही आहेत, प्रामाणिक नाही आहेत. मित्रांनो, लक्षात आलं का मी काय म्हणतोय ते? आणि अशीच अप्रामाणिक व्यक्ती म्हणजे उद्धव ठाकरे. त्यांचंही काय होती, महत्त्वाकांक्षा नव्हती. याला महत्त्वाकांक्षा म्हणता येत नाही, कारण महत्त्वाकांक्षा कोण सांभाळू शकतो किंवा कोण ठेवू शकतो, ज्याचा स्वतःवरती विश्वास आहे, जो स्वतःशी प्रामाणिक आहे, अशीच व्यक्ती महत्त्वाकांक्षा बाळगू शकते. उद्धव ठाकरे यांनी महत्त्वाकांक्षा नाही तर स्वार्थ, मतलब, आपलं मतलब आणि स्वार्थ साधलं होतं. ते साधायचं त्यांना फक्त एक मार्ग सापडत नव्हता, तो मार्ग त्यांना मिळाला 2019मध्ये. तो कोणाच्या रूपात मिळाला? शरद पवार यांच्या. आणि तो मतलब त्यांनी स्वार्थ केला, साध्य केला, ते स्वार्थ त्यांनी साध्य केलं.
हा एवढाच फरक आहे. मग इथे एकनाथ शिंदे चुकलेत की बरोबर आहेत, तुम्हीच ठरवा. जर ते गेले नसते बरोबर तर आज जी अवस्था उद्धव ठाकरेंवरती आलेली आहे तीच अवस्था एकनाथ शिंदेवरती आली असती. जी अवस्था आज शरद पवार यांच्यावरती आली आहे तीच अवस्था आज अजितदादा पवार यांच्यावरती आली असती. कारण जनता जनार्दन आहे, ये पब्लिक है सब जानती है. मित्रांनो, हळूहळू तुमच्या एक एक गोष्ट लक्षात येईल. राजकारण कसं असावं तर सकारात्मक, नकारात्मक नव्हे. आणि वेळेवरती जरांगे पाटील यांच्या लक्षात आलंय की आता आपण इथे थांबायला हवं, अन्यथा आपण जे काय केलंय, जे काय मिळवलंय, जे काय साध्य केलंय त्याची माती होईल. आणि जरांगे पाटील हे तिथे थांबलेत आणि त्यांनी जाहीर केलं. काय केलं जाहीर? की मराठा आरक्षण मिळालं. मित्रांनो, मुळात मराठा आरक्षण मिळालेलं नाही आहे. आरक्षण कोणाला मिळालं आहे तर कुणबी, कुणबी या जातीला. आणि हे पूर्वीपासूनच आहे, हे पूर्वीपासूनच आहे. कुणब्यांना OBCमध्ये आरक्षण आहे. इतर मागास वर्गांमध्ये कुणबी हा समाज गणला जातोय, ही वेगळी गोष्ट नाही आहे. आणि हीच नेमकी गोष्ट आज सगळ्यात देवेंद्र फडणवीस सांगत आलेत, समजवत आलेत. दुसरी गोष्ट महत्त्वाची, मराठा ही कुठलीही जात नाही आहे. जो महाराष्ट्रात राहतो तो मराठी आणि तोच मराठा. मग तो कोणी असो, तो OBC असो, शेड्यूल क्लास असो, ST असो, NT असो, आणखीन कोणी असो, तो बॅकवर्ड असो, कोणी असो, तो मराठाच आहे. मराठा ही गोष्ट कधी लागली? मोगल ज्यावेळी आले. महाराष्ट्रात राहतात ते मराठा, कर्नाटकात राहतात ते कर्नाटकी, केरळात राहतात ते केरळी, गुजरातात राहतात ते गुजराती. मित्रांनो, लक्षात आलं का? मराठा आणि गुजराती, केरळी, कर्नाटकी ह्याच्यात फक्त एवढंच फरक आहे, त्या त्या राज्याचं नाव आहे, त्या त्या राज्याला त्याला काय आहे, नामकरण केलेलं आहे. मराठा, मराठी बोलणारा, महाराष्ट्रात राहणारा तो मराठा. हे आता उघडा डोळी नीट पहा, 96 कोळी मराठा हे पहिलं, तेथून उतरा खाली, 96 कोळी मराठा, तिथून आता खाली उतरा आणि मान्य करा, आणि तुम्ही मान्य करा मराठा ही जात नाही आहे आणि मराठ्यांना सरसकट आरक्षण मिळालेलं नाही आहे. काय त्या अध्यादेशमध्ये आहे?
तो GR pass झाला, त्याच्यामध्ये काय आहे तर तुमचे जे पूर्वज आहेत म्हणजे पिता, पित्याचं पितृ, जो पितृघराणं आहे, पितृघराणं म्हणजे कोण? वडिलांचे वडील, आजोबा, पणजोबा, खापर पणजोबा, चुलते वगैरे वगैरे, म्हणजे जे पितृघराणामध्ये जे पाठीमागे होत गेलेले लोक आहेत त्यामधीलच लोकांना म्हणजे त्या पितृघराण्यामध्येच जर हे कुणबी असतील, कुणबी म्हणून ही जात लागली असेल तरच त्यांना आरक्षण मिळणार. दुसरी परत जातीय नाही, स्वजातीय हा शब्द वापरला त्याच्यात, स्वजातीय, स्वजातीय विवाह केला असेल तर, म्हणजे कुणब्याने कुणब्याशीच विवाह केला असेल तर, मुलगीसुद्धा कुणबी आणि मुलगासुद्धा कुणबी, स्वजातीय. दोन शब्द लक्षात घ्या, स्वजातीय आणि पितृ, पितृघराणं, पित्याचं घराणं, मातृघराणं नव्हे, पितृघराणं. आंतरजातीय जर तुम्ही विवाह केला असेल तर तुम्हाला आरक्षण मिळणार नाही. आरक्षण कोणाला मिळणार तर स्वजातीयमध्ये विवाह केला असेल तरच. आणि याच्यात फक्त हे नवीन गोष्टी जोडल्या गेल्या आहेत, स्वजातीय आणि कुटुंबीय. ह्या कुणबी कुटुंबीय परिवारमधले, कुटुंबामधले म्हणजे काका, आत्ते, आजोबा, पणजोबा, खापर पणजोबा वगैरे वगैरे त्या कुटुंबातले. दोन शब्द काय जोडलेत? कुटुंबीय, त्या परिवारातले आणि त्या घराण्यातले आणि स्वजातीय. शेवटी कुठे नेऊन थांबला, कुठून फिरत फिरत कुठे आले, तिथेच येऊन पोचले. हे मराठा आरक्षण कुठे येऊन पोचलं? परत तिथेच, OBC. कोण तर कुणबी. मित्रांनो, सरसकट मराठा आरक्षण मिळणं वास्तवात नाही आहे, मिळू शकत नाही, हे मी ह्या अगोदरही म्हणालो आहे. आणि जरांगे पाटील यांनी हे समजलेत, उमजलं त्यांना की आता इथे थांबलेलं बरं, अन्यथा आपल्या तोंडाला काळं फासलं जाईल, आपल्या तोंडाला काळं फासलं जाईल. वेळेवरती त्यांनी ते मान्य केलं, स्वीकारलं. जे वेळेवरती उद्धव ठाकरे यांनी मान्य नाही केलं की आपल्याला युतीमध्ये जायला हवं, आपण युतीबरोबर राहायला हवं, आपण BJP बरोबर जायला हवं, आपण हिंदुत्वाबरोबर जायला पाहिजे. हिंदुत्वच हेच राष्ट्रीयत्व. हे कोणी समजून घेतलं नाही तर उद्धव ठाकरे.
ही वेळ आपल्यावर येऊ नये हे जरांगे पाटील यांनी समजून घेतलं. अन्यथा त्यांची राजकीय जे भविष्य आहे उद्या येणारं ते मातीमोल झालं असतं. ते शिखरावरून गडगडत खाली आपटले असते. आता आहेत ते शिखरावर राहिले आहेत काही काळापुरते, काही मर्यादापुरते. त्यांची जागा त्यांना लक्षात आलेली आहे, म्हणून त्यांनी काय केलं, स्वीकारलं, मान्य केलं आणि उपोषण तोडलं. बघा किती मोठं राजकारण आहे. आता जरांगे पाटील हे कोणाच्या ताकदीवर आहेत, तर भारतीय जनता पार्टीच्या ताकदीवर उभे आहेत. यापूर्वी कोणाच्या ताकदीवर उभे होते? शरद पवार यांच्या ताकदीवरती. तुमच्या लक्षात येईल, जरांगे पाटील आता शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी यांच्यासोबत आहेत. कोण? देवेंद्र फडणवीस. यांचे मुखिया कोण आहेत? देवेंद्र फडणवीस. भले मुख्यमंत्री कोण आहेत? एकनाथ शिंदे. पण ह्या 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 सरकारचे मुखिया कोण आहेत? अघोषित मुखिया कोण आहेत? देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार. ही ताकद आता जरांगे पाटील यांच्या मागे उभी आहे. मित्रांनो लक्षात आलं का काय गंमत आहे ती? जरांगे पाटील यांनी आता सावरून घेतलं आहे आणि आवरून घेतलेलं आहे. लक्षात आलंच असेल मित्रांनो, जे जरांगे पाटील जरांगे पाटील म्हणून घोषणा देत होते त्यांनी आता घोषणा काय करावी, काय करावी आता तुम्ही ठरवा. त्या घोषणा आता सगळ्या विलुप्त होतील. आता यापुढे तुम्ही कोणतंही मराठा आरक्षणासाठी कोणतंही आंदोलन उभं करू शकत नाही, कारण मराठ्यांचं पितळ उघडं पडलेलं आहे. मराठा हा एक जात नाही आहे, हा समाज नाही आहे, हे फक्त मराठी बोलीभाषा आणि मराठा महाराष्ट्र महाराष्ट्र आणि मराठी बोलीभाषा यावरून पडलेलं एक काय आहे, बिरुद आहे, एक नामकरण आहे. म्हणजे महाराष्ट्रात राहणारा प्रत्येक हा मराठा आहे, मग तो कोणत्याही तथाकथित जातीचा असो, तथाकथित धर्माचा असो, तो कोण आहे? मराठा आहे. हे जाणून घ्या, उमजून घ्या, समजून घ्या. वास्तवावर बोलू काहीतरी या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पटत असतील तर लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र.